वर्ष 2011, स्थळ महाराष्ट्र. एका मध्यमवर्गीय कुटुंबातील कर्ता पुरुष धाय मोकलून रडतोय. त्याच्या कुटुंबातील इतर लोक त्याला सावरण्याचा प्रयत्न करतायत, पण हा कुटुंब प्रमुख कुणाचंही ऐकायला तयार नाही. त्यानं अन्नत्याग करण्याचा निर्णय घेतलाय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं काय घडलं? तर या कुटुंबात दोन मुलींच्या पाठीवर तिसरीही मुलगी जन्मली म्हणून कुटुंब प्रमुखानं अन्नत्याग करण्याचा निर्णय घेतला. हो, बरोबर ऐकताय तुम्ही. मुलींच्या जन्माबाबतीत असणाऱ्या उदासीनतेची अशी अनेक उदाहरणं सांगता येतील, पण आता मुलीला ओझं म्हणून वाढवण्याचा काळ मागे सरलाय. भाजप महायुती सरकारनं मुलींच्या जन्मापासून ते त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीची जबाबदारी घेतली आहे. यामुळे राज्यातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबात मुलींच्या जन्माचं स्वागत होत आहे. शिक्षणाला सरकारकडून हातभार लागत असल्यानं मुलींसाठी उच्च शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहणं शक्य होत आहे. त्यामुळे चिंता करू नका. जोपर्यंत भाजप महायुती सरकार महाराष्ट्रात आहे तोपर्यंत प्रत्येक मुलगी शिक्षण घेणार, प्रत्येक महिला सक्षम होणार. लेकी बाळींचं सरकार, महायुती सरकार.